झालं तर आज काय होणार आहे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे त्याच्यानंतर विदर्भाकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे हा तीन दिवस पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर हवामान कोरडं होणार आहे दोन ला आणखी कोरडं होणार आहे एक दोन तीनच्या च्या दरम्यान राज्यात धुके धुई धुराळी येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन तारखेच्या नंतर राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे चारला थंडी आणखीन वाढत जाणार आहे पाचला आणखी जास्त वाढणार आहे सहा ला राज्यातले सर्व शेतकरी अशी थंडी जाणवायलेले सगळ्या राज्यात दिसत पण सात तारखेच्या नंतर एकदम कोरडा हवामान राहणार आहे ज्यांना हरभरा ज्वारी काही पेरायची असेल तर तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर पेरू शकता कारण की राज्यामध्ये सध्या आता म्हणजे एकच्या नंतर पावसाचा पाऊस उघडून उघडणार आहे हा शेवटचा फक्त पाऊस आहे फक्त तीन दिवस पाऊस आहे आता तीन दिवस पावसाचा जोर असणार आहे एक तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे धुळी देखील येणार आहे धुराळी देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा फक्त राज्यामध्ये फक्त आता राज्यात तीन दिवस पाऊस आहे भाग बदलत पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं जोराचा पडणार आहे कुठं वडे नाले वाहणारा पडणार आहे काही नद्यांना दे पूर देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा जास्त प्रमाण मात्र आज मात्र नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या पर, परिसरामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आज रात्रीच्याला ना नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं अकोला जिल्हा झाला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं संभाजीनगर जिल्हा झालं त्याच्यानंतर आयल्यानगर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी पूर्णसहित मुंबई त्याच्यानंतर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहून असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकाळसा असणार आहे दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं राज्याच्या दोन समुद्र आहेत म्हणजे दोन समुद्र अरबी समुद्र आणि इकडं बंगालच्या खाडीचा समुद्र दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे गुजरात कडे जाऊन तिकडं ओमान कडे जाईल तिकडं स्थिरा होणार आहे आणि ते काय होणार आहे उदीमध्ये मध्ये एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात ते येणार आहे तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये इकडं नांदेड यवतमाळ हे पट्टा करत पूर्व कोण ते इकडं छत्तीसगड छत्तीसगड कोण इकडं आसामकडे जाणार आहे आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलटं फिरतं फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा मग तोच हा अंदाज हे पाऊस सांगायचा झालं तर म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भातून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा उत्तर महाराष्ट्राकडे तिकडं एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी मुंबई कोकणपट्टीमध्ये त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे ह्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळाच्या मध्ये घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे येत त्याच्यामध्ये काय होणार आहे भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विकुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्ष द्यायचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन आयले मी जाता आहे संभाजीनगर तर या ठिकाण परत येणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यात फक्त तीन दिवस पाऊस आहे तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर हे तीन दिवसच राज्यात पाऊस आहे पण आज म्हणजे सांगायचं झालं तर आज काय होणार आहे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे त्याच्यानंतर विदर्भाकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे हा तीन दिवस पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर एक तारखेच्यानंतर हवामान कोरडं होणार आहे दोनला आणखीन कोरडं होणार आहे ती एक दोन तीनच्या दरम्यान राज्यात धुके धुई धुराळी येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन तारखेच्या नंतर राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे चारला थंडी आणखीन वाढत जाणार आहे पाचला आणखी जास्त वाढणार आहे सहाला राज्यातले सर्व शेतकरी अशी थंडी जाणवायलेली आहे सगळ्या राज्यात पण सात तारखेच्या नंतर एकदम कोरडा हवामान हो राहणार आहे ज्यांना हरभरा ज्वारी काही पेरायची असेल तर तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर पेरू शकता कारण की राज्यामध्ये सध्या आता म्हणजे एकच्या नंतर पावसाचा पाऊस उघड उघडणार आहे हा शेवटचाच फक्त पाऊस आहे फक्त तीन दिवस पाऊस आहे आता तीन दिवस पावसाचा जोर असणार आहे एक तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे धुळी देखील येणार आहे धुराळे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा फक्त राज्यामध्ये फक्त आता राज्यात तीन दिवस पाऊस आहे भाग बदलत पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं जोराचा पडणार आहे कुठं वडे नाले आहे पडणार आहे काही नद्यांना पूर देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतो जास्त प्रमाण मात्र आज मात्र नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या पर, परिसरामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं अकोला जिल्हा झाला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं संभाजीनगर जिल्हा झालं त्याच्यानंतर आहिल्यानगर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी पूर्ण सहित मुंबई त्याच्यानंतर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तसंच संपूर्ण राज्यातल्या जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडका असणार आहे दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं राज्याच्या दोन समुद्र आहेत म्हणजे दोन समुद्र अरबी समुद्र आणि इकडं बंगालच्या खाडीचा समुद्र दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे गुजरातकडे जाऊन तिकडं ओमानकडे जाईल तिकडं स्थिर होणार आहे आणि ते काय होणार आहे उद्यामध्ये एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात ते ते येणार आहे तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये इकडं नांदेड यवतमाळ हे पट्टा करत पूर्व कोण ते इकडं छत्तीसगड छत्तीसगड कोण इकडं आसामकडे जाणार आहे आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा मग तो अंदाज हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भातून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी मुंबई कोकणपट्टीमध्ये त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे ह्या चक्रीवादळामुळे पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळाच्या मध्ये घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे येतं त्याच्यामध्ये काय होणार आहे भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विकुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्ष पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा धन्यवाद पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन आयले आहेत मी आता हे तर या ठिकाणून परत येणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यात फक्त तीन दिवस पाऊस आहे तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर हे तीन दिवसच राज्यात पाऊस आहे पण आज जास्त म्हणजे सांगायचं झालं तर आज काय होणार आहे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे त्याच्यानंतर विदर्भाकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे हा तीन दिवस पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर हवामान कोरडं होणार आहे दोनला आणखीन कोरडं होणार आहे ती एक दोन तीनच्या दरम्यान राज्यात धुके धुई धुराळी येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन तारखेच्या नंतर राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे चारला थंडी आणखीन वाढत जाणार आहे पाचला आणखी जास्त वाढणार आहे सहा ला राज्यातले सर्व शेतकरी अशी थंडी जाणवायलेली आहे सगळ्या राज्यात दिसत सात तारखेच्या नंतर एकदम कोरडा हवामान राहणार आहे ज्यांना हरभरा ज्वारी काही पेरायची असेल तर तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर पेरू शकता कारण की राज्यामध्ये सध्या आता मध्ये एकच्या नंतर पावसाचा पाऊस उघडून उघडणार आहे हा शेवटचाच फक्त पाऊस आहे फक्त तीन दिवस पाऊस आहे आता तीन दिवस पावसाचा जोर असणार आहे एक तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे राज्यात ठिकठिकाणी थीक सूर्यदर्शन होणार आहे धुळी देखील येणार आहे धुराळे देखील येणार आहे म्हणून हान लक्षात यायचा फक्त राज्यामध्ये फक्त आता राज्यात तीन दिवस पाऊस आहे भाग बदलत पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं जोराचा पडणार आहे कुठं वडे नाले वाहणारा पडणार आहे काही नद्यांना पूर देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा जास्त प्रमाण आज मात्र नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिमला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या पर, परिसरामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं अकोला जिल्हा झाला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं संभाजीनगर जिल्हा झालं त्याच्यानंतर आहिल्यानगर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी सहित मुंबई त्याच्यानंतर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहून असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेचा कडकाळ असणार आहे दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे पाऊस